नमस्कार मित्रांनो, मी विभास कोलते स्वागत करतो तुमचे पुन्हा एकदा आपली बातमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, नोव्हेंबर महिना लवकरच सुरू होणार आहे. तर या येत्या नोव्हेंबरपासून देशभरामध्ये अनेक असे नियम जे आहेत ते बदलणार आहेत. कोणकोणते जे पाच नियम आहेत ते बदलणार आहेत ते मी या व्हिडिओमध्ये तुमचे सांगणार आहे. हे पाच नियम तुमच्यासाठी जाणून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण की ह्याचा थेट परिणाम तुमच्या खिशावरती होणार आहे. तर व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असाच उपयोगी कंटेंट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. तर चला मग सुरू करूया. तर मित्रांनो, पहिला बदल असा आहे की एक नोव्हेंबरपासून तुम्ही तुमच्या बँक अकाउंटला, सेव्हिंग अकाउंटला लॉकर्स किंवा जमा ठेवीसाठी जास्तीत जास्त चार जणांना नॉ-, नामांकित करू शकता. हा बदल बँकिंग कायदा सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस अंतर्गत लागू केला जाईल. म्हणजेच की तुम्ही तुमच्या सेव्हिंग अकाउंट्सला आता चार नॉमिनी देऊ शकता. पहिले एक किंवा दोन नॉमिनी तुम्ही देऊ शकत होता, पण आता तुम्ही चार नॉमिनी जे आहेत ते तुम्ही म्हणजे विटनेस तुम्ही तुमच्या बँक अकाउंटला लावू शकता. हा होता पहिला नियम. तर दुसरा नियम पाहूया. दुसरा नियम तुम्हाला इथे मी हायलाइट करून दाखवतोय. तुम्ही S B I credit card वापरत असाल तर या बदलाचा थेट परिणाम तुमच्यावर होईल, कारण की असुरक्षित क्रेडिट कार्डवर आता तीन पॉईंट पंच्याहत्तर टक्के शुल्क लागू होणार आहेत. शिवाय तुम्ही क्रेड, मोबिक्विक सारखे जे थर्ड पार्टीचे ॲपद्वारे तुम्ही जेव्हा पेमेंट करता, जसे की शाळा किंवा कॉलेजमध्ये शुल्क भरण्यासाठी वापरता, तेव्हा तुम्हाला एक टक्के जे आहे ते तुम्हाला आता शुल्क म्हणजे चार्जेस, फीस तुम्हाला इथे लावले जाईल, जर तुम्ही क्रेड किंवा मोबिक्विक या थर्ड पार्टी ॲपद्वारे पेमेंट केले तर. तर तिसरा बदल पाहूया. तिसरा बदल जास्त महत्त्वाचा आहे, कारण की आता बघा you I D A आयने एक नोव्हेंबरपासून तुमचे आधार कार्ड अपडेट करण्याच्या नियमांमध्ये महत्त्वपूर्ण बदल केले आहे. आता तुम्ही केंद्राला भेट न देता तुमचे नाव, पत्ता, जन्मतारीख आणि मोबाईल नंबर अपडेट करू शकता, पण तुम्हाला फक्त फिंगरप्रिंट किंवा आयरिस स्कॅन सारख्या बायोमेट्रिक माहितीसाठी आधार केंद्राला भेट द्यावी लागेल. You I D A आयने PAN PAN passport, ration card, MNREGA आणि शाळेच्या नोंदी यासारख्या सरकारी डेटाबेसमध्ये तुमची माहिती आपोआप पडताळेल. म्हणजेच मी तुम्हाला थोडक्यामध्ये समजावतो. आता बघा, आतापर्यंत तुम्ही जे आधार कार्डचे सर्व्हिस आहेत, म्हणजे जसं की नाव किंवा जेंडर, मोबाईल नंबर, पत्ता, हे सगळं काही बदलायचं असेल तर तुम्हाला आधार कार्ड केंद्राला तुम्हाला भेट द्यायची गरज होती. पण आता मात्र एक नोव्हेंबरपासून तुम्ही हे कामं स्वतः करू शकता. फक्त तुम्हाला बायोमेट्रिक म्हणजे फिंगरप्रिंटची तुम्हाला स्कॅन करण्यासाठी तुम्हाला मात्र इथे आधार केंद्राला इथे भेट द्यावी भेट द्यावी लागणार आहे. पण मला असं वाटतं की you I D आयने आयने हे तरी म्हणजे का ठेवले, म्हणजे फिंगरप्रिंटचा तरी ऑप्शन का ठेवला, म्हणजे तो पण स्वतःच करायला द्यावा द्यायला किंवा कॅन्सल पण करू शकले असते. पण शेवटी इन शॉर्ट तरी परत परत म्हणजे आधार कार्ड केंद्राला बी भेट द्यावं लागणारच आहे. म्हणजे हा नियम तर मला तर नाही आवडला, कारण की इन शॉर्ट तुम्ही असं करा किंवा तसं करा, तुम्हाला आधार केंद्राला शेवटी भेट ही द्यावी लागणारच आहे.
तर हा होता तिसरा बदल. चौथा बदल पाहूया की तो असणार आहे म्हणजे गॅसच्या गॅस सिलेंडरच्या बाबतीत. बघा, प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमती सुधारित केल्या जातात. गेल्या महिन्याच्या व्यावसायिक सिलेंडरचा दर मागला होता, तर मागील काही महिन्यांपासून घरगुती गॅसचा दर जसा तसा आहे. त्यामुळे आता महिन्याच्या पहिल्या तारखेला एल पी जी दरात काय बदल होतो याकडे ग्राहकांचे लक्ष लागून असेल. सध्या तरी मित्रांनो, मी या टाईमला व्हिडिओ बनवतोय त्या टाईमला तरी घरगुती गॅस सिलेंडरचे भाव एक नोव्हेंबरपासून काय असतील ह्याची अजून कोणाला आयडिया नाही. सरकारने असे काही घोषित केले नाही की ह्या ह्या किमती असतील. जर काही अपडेट दिली सरकारने तर मी नक्कीच व्हिडिओ यावरती बनवेल. तर हा होता तुमच्यासाठी चौथा बदल. तर पाचवा बदल तुमच्या म्युच्युअल फंडच्या सेव्हिंगवरती असणार आहे, तो कसा तो पहा. एक नोव्हेंबरपासून म्युच्युअल फंड गुंतवणुकीदारांसाठी नवीन नियम लागू होतील. म्युच्युअल फंड फंडामध्ये पारदर्शकता वाढवण्यासाठी सेबीने कडक मार्गदर्शन तत्त्वे जारी केले आहे. त्यानुसार आता ए एम सीचे अधिकारी, कर्मचारी किंवा त्यांचे नातेवाईक पंधरा लाखांपेक्षा जास्त व्यवहार करत असतील तर कंपनीला ही माहिती अनुपालन अधिकाऱ्यांना कळवावी लागेल. तर मित्रांनो, हे होते तुमच्यासाठी पाच महत्त्वाचे बदल. व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण वाटला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुमचे काही शंका असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारा. लाडकी बहिणीचे देखील काही प्रश्न असतील ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारा. किंवा जर तुम्हाला जर काही के वाय सी वगैरे करायची असेल तर मी कमेंटमध्ये माझा नंबर दिला आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करून तुम्हाला जर तुमच्याकडून के वाय सी होत नसेल तर मी स्वतः तुम्हाला तुमची के वाय सी करून देऊ शकतो. खाली दिलेल्या नंबरवरती, जो माझाच नंबर आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा. तुम्हाला के वाय सी करायची असेल तर मी तुम्हाला या के वाय सी करून देण्यामध्ये मी तुम्हाला मदत करेल. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायची विसरू नका. व्हिडिओ लाईक देखील करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.